तुम्ही बाळासाठी ट्राय करत आहात का? एका चांगल्या I V एफच्या हॉस्पिटलच्या सर्चिंगमध्ये आहात का? किंवा I V एफला किती खर्च येईल, नंतर खर्च काय असेल याच्याविषयी तुम्हाला कन्फ्युजन आहे का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. Welcome back to our channel, myself Sudarshan Kale, Chief Embryologist at Femcare Fertility Pune. तर मित्रांनो, बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला एक सायकल ऑफर केली जाते एक ते दीड लाखामध्ये आणि at the end of cycle तुमचा खर्च जातो दोन लाख प्लस. तर हे हिडन चार्जेस कसे वाढतात किंवा हे चार्जेस कुठे कुठे वाढतात, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, जाणून घेऊया हिडन चार्जेस विषयी. एक सायकल म्हणजे काय, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक पिकअप, एक फ्रीजिंग आणि एक ट्रान्सफर एवढ्या गोष्टी ऑफर केल्या जातात, त्याला आपण जनरली एक सायकल म्हणतो. याच्या व्यतिरिक्त जे खर्च लागणार आहे ते सगळे तुमच्या आता extra on charges, extra add on चार्जेसमध्ये किंवा हिडन चार्जेसमध्ये. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, तुम्हाला जाणून घ्यायचं आहे, तुम्हाला जी ट्रीटमेंट ऑफर केली जाते, जे पॅकेज ऑफर केलं जातंय ते पॅकेज विथ मेडिसिन आहे की विदाऊट मेडिसिन आहे. जर विदाऊट मेडिसिन असेल तर त्याचा अराउंड चाळीस ते पन्नास हजार एक्स्ट्रा खर्च तुम्हाला नंतर येऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, सेकंड चार्ज तुमचा असतो पी आर पी. एक टेक्निकचं नाव आहे ज्याच्यामध्ये एंडोमेट्रियमची लाइनिंग वाढवण्यासाठी पी आर पी केली जाते. तर ही पी आर पी साठी सुद्धा तुम्हाला पाच ते दहा हजार खर्च एक्स्ट्रा येऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, काही ब्लड इन्व्हेस्टिगेशनच्या टेस्ट असतात ज्या नंतर तुम्हाला सांगितल्या जातात करायला. तर तुमचे व्हायरल मार्कर्स असेल, मेल फिमेल दोन्ही सुद्धा, कधी कधी जेनेटिक टेस्टिंग सुद्धा ऑफर केली जाते. तर या गोष्टींसाठी तुमचा सात ते दहा हजार रुपये एक्स्ट्रा खर्च लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, तुम्हाला ऑफर केला जातो D N A fragmentation test, G taste ज्याच्या अराउंड आठ हजार रुपये एक्स्ट्रा खर्च हॉस्पिटल तुम्हाला चार्ज करू शकते. याच्या व्यतिरिक्त तुमचा पुढचा हिडन चार्ज असतो इक्सीच्या वेळेस बऱ्याच वेळेस आपल्याला स्पर्म खराब आहे असं सांगितलं जातं आणि त्याच्यासाठी तुम्हाला मायक्रोफ्लुइडिक्स किंवा स्पर्म सॉर्टर यूज करण्यात येणार आहे असं सांगून तुमच्याकडून पाच ते सहा हजार रुपये एक्स्ट्रा ॲड ऑन केले जाऊ शकतात. पुढचा हिडन चार्ज मित्रांनो आहे ज्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस सांगितलं जातं की आम्ही day three to day five म्हणजे पाचव्या दिवसाचे भ्रूण फ्रीज करणार आहोत, ज्याला आपण ब्लास्टोसिस्ट फ्रीजिंग म्हणतो. सो हे day three to day five नेण्यासाठी एक्स्ट्रा वेळ लागतो आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस बरेच हॉस्पिटल्स आकारतात. त्याच्या पुढचं आहे ट्रान्सफरच्या वेळेस बरेच हॉस्पिटल सांगतात की तुमचा जे आपण ब्लास्ट ट्रान्सफर करत आहोत किंवा जे डे थ्रीचे एम्ब्रियो ट्रान्सफर करणार आहोत त्याच्यामध्ये आपण लेझर असिस्टेड हॅचिंग करतोय आणि या लेझर असिस्टेड हॅचिंगला तुम्हाला दहा ते पंधरा हजार रुपये एक्स्ट्रा मोजावे लागतात.
त्याच्यानंतरचा इम्पॉर्टंट पार्ट ऑफ डिस्कशन असतं की जर तुमचे एम्ब्रिओज भ्रूण जास्त बनले, जनरली दोन किंवा तीन एका वेळेस आपण एम्ब्रिओ ट्रान्सफर करतो, याच्या व्यतिरिक्त जर पाच दहा असे जर तुमचे भ्रूण बनले तर एक्स्ट्रा फ्रीजिंगचा चार्जेस किती आहे. बरेच हॉस्पिटल्स पर एम्ब्रिओ चार्ज घेतात, बरेच हॉस्पिटल पर स्ट्रॉ चार्ज घेतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो ज्या ज्या वेळेस तुम्ही I V F सायकलची काउन्सिलिंग करत आहात त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींचं डिटेल तुम्हाला घ्यायचं आहे. आता याच्यातले कोणते चार्जेस कंपल्सरी असतात, जसं की ब्लड इन्व्हेस्टिगेशन कंपल्सरी आहे, पी आर पी जर गरज असेल तर इम्पॉर्टंट आहे, जेनेटिक टेस्टिंग जर तुमची फर्स्ट सायकल निगेटिव्ह आली तर करणं गरजेचं आहे, डी एन ए फ्रॅगमेंटेशन सुद्धा पहिल्या सायकलमध्ये करायची गरज नाही. जर घरामध्ये काही तुमच्याकडे ऑलरेडी मिस अबॉर्शन वगैरेची हिस्ट्री असेल तर त्या केसमध्ये डी एन ए फ्रॅगमेंटेशनची टेस्ट करावी. टेस्ट करूनही जे रिझल्ट येतात त्याला काही मेडिसिन वगैरे नाहीये, त्याच्यामुळे फ्रॅगमेंटेशन फक्त आपल्या समाधानासाठी फ्रॅगमेंटेड आहे की नाही हे करण्यासाठी जनरली डी एफ आय करतात, नाही केला तरी काही हरकत नाही. स्पर्म सॉर्टर यूज करायचं की नाही याच्यासुद्धा सेम आहे, नाही केलं तरी सुद्धा चालतं. जर एम्ब्रिओलॉजिस्ट छान असेल तर तो तसे पण तुमचे छान छान स्पर्मच चूज करणार आहे फॉर the ICSI, त्याच्यामुळे स्पर्म सॉर्टर यूज करावंच असंही नाही. ब्लास्ट आणि ब्लास्टोसिस्ट हॅचिंग जनरली आत्ताच्या कंडिशनला मोस्ट ऑफ the hospitals हे डे फाईव्ह फ्रीजिंग ऑफर करतात, तर ते डे फाईव्ह ब्लास्टोसिस्ट ऑलरेडी पॅकेजमध्ये इन्क्लूड असतं. जर नसेल तर तसं त्यांना सांगा की आम्हाला डे फाईव्हचे ब्लास्ट फ्रीज करायचे आहे, कारण डे फाईव्हचे रिझल्ट थोडे जास्त असतात as compare to day three freezing. आणि जर ब्लास्टोसिस्ट हॅचिंगसाठी कोणी तुम्हाला पैसे एक्स्ट्रा मागत असेल तर त्यांना सांगा की बाबा ब्लास्ट ऑलरेडी हा थोडा ब्लास्ट ऑलरेडी हॅचच होत असतात थोड्या वेळाने, सो त्याला एक्स्ट्रा हॅचिंगचे पैसे द्यायची गरज नसते, तर ते सुद्धा पॅकेजमध्ये इन्क्लूड करायला सांगायचं आहे. आणि एक्स्ट्रा एम्ब्रियो फ्रीजिंग जे काही ॲज पर त्या हॉस्पिटल नॉर्म्स आहे ते सुद्धा तुम्हाला इथंच डिस्कस करून घ्यायचं आहे. तर हा सगळा खर्च आत्ताच कॅल्क्युलेट करा आणि पॅकेजचा खर्च त्यात कॅल्क्युलेट करा आणि टोटल बघा किती होती. जर तुमच्या बजेटमध्ये असेल किंवा एवढं तुम्हाला बजेट ठेवायचं आहे जेणेकरून आफ्टर ट्रान्सफर तुमचं बजेट जे आहे ते कोलमडणार नाही. मित्रांनो आता जाणून घेऊया I V F चे हॉस्पिटल कसे निवडावे, त्याचे काही निकष आहे. निकष वन बाय वन बघूया. सगळ्यात पहिला निकष आहे तिथे असणारे I V F specialist doctor, त्यांचा एक्सपिरियन्स किती आहे आणि तिथे फुल टाइम काम करता की पार्ट टाइम काम करता. दुसरा इम्पॉर्टंट पार्ट ऑफ डिस्कशन असतो एम्ब्रिओलॉजिस्ट, तिथला जो काही सिनियर एम्ब्रिओलॉजिस्ट असेल ते फुल टाइम आहे की पार्ट टाइम आहे आणि त्यांचा एक्सपिरियन्स किती वर्षाचा आहे. त्याच्यानंतरचा निकष आहे तिथली जी लॅब आहे हॉस्पिटलची ती ॲडव्हान्स आहे का, तिच्यामध्ये जे असणारे इन्स्ट्रुमेंट आहे, इक्विपमेंट आहे ते सगळे ॲडव्हान्स लेवलचे आहे का.
आणि चौथा पॉईंट तुमचा असणार आहे मंथली I V एफचे रिझल्ट किती पर्सेंट आहे. रिझल्ट सुद्धा दोन प्रकारचे असतात, beta H C G percent आणि लाईव्ह बर्थ पर्सेंट. दोन्ही सुद्धा पर्सेंटेज तुम्हाला तुमच्या कन्सर्न डॉक्टरांना विचारायचे आहे. त्याच्यानंतर आहे legally I V F hospital register आहे का. आजकाल नवीन लॉनुसार I V F हॉस्पिटल्सला level two certification मिळत असते, तर तसं लेवल टू सर्टिफिकेशन तुमच्याकडे किंवा त्या I V F हॉस्पिटल्सकडे आहे का. तर हे सगळे चार पाच निकष आहे जे तुम्हाला प्रॉपरली फॉलो करायचे. त्यानंतर दोन गोष्टी तुम्हाला बघायच्या आहे. एक बघा गुगल रिव्ह्यू, त्याच्यामध्ये लोकांनी पेशंटनी कसे रिव्ह्यू टाकले, आणि सेकंड आहे पेशंटचा रेफरल कोणी असेल तर त्याचं टेस्टिमोनियल आहे का की त्याला हॉस्पिटल विषयी काय वाटते. तर एवढे सहा ते सात निकष आहे, याच्यावरून तुम्ही चांगलं I V F hospital निवडू शकता. फक्त मार्केटिंगने I V F hospital निवडू नका, तर या सगळ्या गोष्टी तपासा आणि मगच हॉस्पिटल निवडा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघितलं की फायनान्शियल गोष्टी कशा असतात I V F हॉस्पिटल्समध्ये आणि I V F hospitals कसे निवडावे. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.